श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील शुक्रवारी वरद लक्ष्मी हे व्रत केलं जातं. याला वरलक्ष्मी व्रतम असंही म्हणतात आणि दक्षिण भारतात याची विशेष महिमा आहे. तर आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 शुक्ल पक्षातील शुक्रवार असल्यामुळे आज ही वरद लक्ष्मीचे व्रत केले जाते. त्यासाठी घर स्वच्छ करून पूजास्थळी रांगोळी घालावी. पूजेसाठी एक लोटा पाणी, कलश, तांदूळ, हळद, कुंकू, फूल, नैवेद्य, साडी, फळं, पंचामृत तयार ठेवावं. लक्ष्मीदेवीची मूर्ती किंवा फोटो एक चौरंगावर ठेवावा आणि तो सुशोभित करावा. देवीला नवीन साडी, हार, बांगड्या इत्यादी चढवाव्यात. पूजेसाठी स्नान करून पवित्र होऊन व्रत करायचं आहे. कलश स्थापना करून कलशात तांदूळ, नाणं, कुंकू, फूल, पंचामृत घालून त्यावर नारळ ठेवावा. लक्ष्मी मातेचे आवाहन करावे आणि त्यासाठी मंत्र, स्तोत्र अथवा लक्ष्मी अष्टोत्तरी नामावली पठण करावे. देवीला नैवेद्यामध्ये मिठाई, गोड पदार्थ अर्पण करावे. शेवटी आरती करावी. वरद लक्ष्मी व्रताचे काही नियम आहेत. व्रत करणारी स्त्री पूर्ण श्रद्धेने आणि पवित्रेने हे व्रत करावं. दिवसभर उपवास करावा किंवा फळहार, सात्विक अन्न घ्यावं आणि संध्याकाळी पूजेनंतर भोजन करावे. 5 किंवा 9 सुवासिनींना ओवाळून भेटवस्तू जसे की हळद, कुंकू, वस्त्र, नारळ इत्यादी द्यावे. या व्रतामुळे धन, वैभव आणि समृद्धी प्राप्त होते. कुटुंबात सौख्य, सुख, शांती आणि ऐश्वर टिकून राहतं. संतती सौख्य आणि पतीचं आरोग्य मिळतं. स्त्रियांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरातील अडथळे दूर दूर होतात, दोष दूर होतात. आणि हे वरद लक्ष्मी व्रत करते वेळेस श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा बीजमंत्र जपल्यास अधिक फलप्रद मानला जातो. श्री स्वामी समर्थ.
Thanks for watching.